धनुभाऊ, तुमचा इंदोरमध्ये मर्डर झाला असता, पण भैय्यूजी महाराजांनी वाचवलं, हा खळबळजनक उडवून देणारा दावा केलाय गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी. पण याच भैय्यूजी महाराजांच्या आश्रमात धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांचेसुद्धा सूर जुळाले होते. तिथूनच त्यांची लव्ह स्टोरी सुरू झाली होती. पण ही लव्ह स्टोरी नेमकी किती जुनी आहे, करुणा मुंडे धनंजय मुंडे यांच्या ह्या त्यांना नेमकं कशा भेटल्या, हेच आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. इंदोरमध्ये भैय्यूजी महाराजांचा एक आश्रम होता. त्या आश्रमाबद्दल करुणा मुंडे यांनी साम टीव्हीला दिलेल्या एका मुलाखतीतच हा धक्कादायक खुलासा केला आहे की करुणा मुंडे या त्यांच्या म्हणण्यानुसार मी माझ्या आईसोबत भैय्यूजी महाराजांच्या आश्रमात गेले होते, तेव्हा धनंजय मुंडे आणि माझी टक्कर झाली आणि या अपघाताने मी धनंजय मुंडे यांच्या प्रेमात पडले. धनंजय मुंडे यांना मी भेटले तेव्हा माझं वय 16 वर्ष होतं. इंदोरमध्ये असलेल्या भैय्यूजी महाराजांच्या आश्रमामध्ये आमची भेट झाली होती. मुंडे साहेबांसोबतच महाराष्ट्रातील अनेक मंत्री, दिग्गज नेते इंदोरला आश्रमामध्ये येत होते. मी कधीच बाबा बुवांवर विश्वास ठेवला नाही, परंतु माझी आई आश्रमामध्ये जात होती. आमच्या नात्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांना सगळं माहीत होतं. माझ्या लग्नाच्या वेळी अनेक अडचणी आल्या. धनंजय मुंडेंनी माझ्या आईकडे माझ्या लग्नाची मागणी घातली होती, परंतु माझ्या घरचे तयार नव्हते. तरीही आम्ही इंदोरमध्ये लग्न केलं, असं सुद्धा साम टीव्हीला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये करुणा मुंडे म्हणल्या होत्या. खरं तर करुणा मुंडे यांच्या दाव्यानंतरच मोठी खळबळ उडाली होती. यामुळे धनंजय मुंडे यांच्या भैय्यूजी महाराज आणि त्यांच्या आश्रमाशी खरे कनेक्शन समोर आले होते. पण भैय्यूजी महाराज कोण आहेत? तर भैय्यूजी महाराज यांचं खरं नाव आहे उदयसिंग देशमुख. त्यांचा जन्म मध्य प्रदेशमधील शुजालपूर येथे झाला होता. अध्यात्माची लहानपासूनच त्यांना आवड होती. घोडस्वारी आणि तलवारबाजी हे त्यांना पारंगत होतं. सुरुवातीच्या काळातच मुंबईमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांनी काही दिवस मॉडेलिंगचं सुद्धा काम केलं होतं. सियाराम कंपनीमध्ये त्यांनी काही दिवससुद्धा काम केलं होतं. परंतु अध्यात्माची ओढ असल्यामुळे त्यांचे दुसऱ्या क्षेत्रात त्यांचं मन रमलं नाही. पुढे त्यांनी धार्मिक ट्रस्ट चालवण्याचा निर्णय घेतला. इंदोर सोबतच महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात त्यांचा एक आश्रम आहे. त्याच मध्य प्रदेशच्या सरकारने राज्यमंत्रीपदाचा सुद्धा त्यांना दर्जा दिला होता, परंतु त्यांनी नाकारला होता. पुढे महाराष्ट्र सरकारने त्यांना राष्ट्रीय संत असं म्हणून घोषितसुद्धा केलं होतं. नोव्हेंबर 2025मध्ये त्यांच्या पत्नीचा हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला. पहिल्या पत्नीच्या मृत्यूनंतर त्यांनी दुसरा विवाह केला. मोठमोठ्या राजकीय नेत्यांसोबत त्यांचे सलोख्याचे संबंध होते. अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये ते प्रकाश झोतात आले होते. मात्र 12 जून 2018 रोजी दुपारी त्यांच्या घरातूनच गोळीबाराचा आवाज आला आणि नोकराने दरवाजा उघडला तेव्हा गुरु भैय्यूजी महाराजांनी स्वतःवर गोळी झाडत आत्महत्या केल्याचे दिसून आले होते. मध्य प्रदेशातील इंदोरमधील त्यांनी त्यांच्या राहत्या घरी स्वतःला गोळी झाडली होती. मात्र उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. भैय्यूजी महाराजांच्या घरी स्वतःवर गोळीबार त्यांनी नेमकं गोळी चालवून का घेतली याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही. पण त्यांचा आश्रम त्या ठिकाणी राजकीय नेत्यांच्या भेटी आणि त्याच आश्रमात धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांची झालेली लव्ह स्टोरी यामुळे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी धनंजय मुंडे यांचा भैय्यूजी महाराजसोबत असणारं कनेक्शन आता पुन्हा एकदा सगळ्यांसमोर आणलंय. गुट्टे यांनी केलेल्या दाव्याच्या आधारे या दरम्यानच धनंजय मुंडे यांच्या हत्येचा कट रचला असावा, पण आश्रमातील Bhayyuji Maharaj यांनी त्यांना वाचवलं असावं असा अंदाज राजकीय अभ्यासक सध्या वर्तवत आहेत. पण याबाबत ठोस कुठलाही पुरावा अद्यापसुद्धा समोर आलेला नाही किंवा गुट्टे यांनी देखील असा दावा करताना कुठला पुरावा सादर केला नाही. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांच्या हत्येचा कट खरंच रचला होता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.